नमस्कार, Pam's Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पूर्वी खानदेशमध्ये किंवा पूर्वीच्या काळातले लोकं भाजीपाला कसा स्टोरेज करायचे किंवा ते कसे ठेवायचे, कारण त्या काळात फ्रीज नव्हतं, तर फ्रीजसारखंच अगदी त्यांचा आठ दिवस भाजीपाला अगदी सुंदर राहायचा. व्हिडिओ तुम्हाला हे मातीचं दि भांडं दिसत आहे. तुम्ही म्हणाल की ती कुंडी आहे, परंतु ती कुंडी नाही आहे. त्या काळात तिला नंदोली म्हटले जायचे. तर ही नंदोली माठाखाली ठेवली जायची. खूप मोठा असा माठ असायचा. आपला आता छोटासा माठ असतो घरामध्ये आणि छोट्याशा माठाखाली एक तिवई असते आणि ते मोठ्या माठाखाली तिवईच्या खाली हे बरोबर नंदोली बसायची आणि ही माठात पाणी थोडं थोडं गळत राहायचं थेंब थेंब, तर ते ह्या नंदोलीमध्ये गळायचं आणि ह्याच्यामध्ये ते साठवलं जायचं. परंतु पूर्वी त्यामध्ये भाजीपाला ठेवला जायचा. तर कसा ठेवला जायचा, आता आपण फ्रीज वापरतो. फ्रीजमधलं बरंचसं पदार्थ खाणे खूप हानिकारक आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे एक पारंपरिक पद्धत त्या काळातली. तर हे गोंडपाट घेतलेलं आहे. पूर्वी गोंडपाट असं घेतलं जायचं. खायची पानंसुद्धा अशीच ठेवली जायची. तर हे गोंडपाट थोडंसं ओलसर केलेलं आहे मी आणि त्यामध्ये टोमॅटो, त्यानंतर लिंबू, आणखी तुम्ही वांगे, चवळीच्या शेंगा, गवारच्या शेंगा असं तुम्ही त्यात ठेवू शकतात, गोलभेंडी. आणि हे आपण असं वरून झाकायचं आहे आणि थोडंसं त्यावर पाण्याचा शिपका मारायचा आहे. आणि ही जी आपली नंदोली आहे ही आधी ओली करून घ्यायची आहे. ओली जर करून घेतली आणि यामध्ये आपण तुम्ही सगळा भाजीपाला ठेवला तर कुठल्याही प्रकारचा भाजीपाला सडत नाही, कुठल्याही प्रकारचे केमिकल त्यात जात नाही आणि मस्त असा हा भाजीपाला स्टोरेज व्हायचा. तर असंच स्टोरेज हे पूर्वीचं फ्रीज होतं. हे पहा, एका ह्याच्यामध्ये मिरच्या आणि कोथिंबीर टाकलेलं आहे मी आणि ते अशा पद्धतीत ठेवलेलं आहे. आपले बरेचसे फ्रीजमध्ये लिंबू कडक होतात, तर तुम्ही अशी एक नंदोली आणली किंवा अशा थोडी पसरट प्र आकाराची कुंडी जरी आणली तरी आता आपण तिला कुंडी म्हणतो, पण पूर्वी तिला नंदोली म्हटले जायचे. म्हणजे पूर्वीच्या काळातलं नंदोली म्हणजेच हे त्या काळातलं फ्रीज होतं. तर आता आपण फ्रीजमधलं सगळं खातो, बरेचसे फ्रीजमधलं घातक असतं, परंतु आपण असं स्टोरेज करू शकतो किंवा अशा पद्धतीत आपण भाजीपाला ठेवू शकतो. तर पूर्वी असं ठेवलं जायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अशा ह्याच्यामध्ये भाजीपाला थंडही राहायचा, कारण हे मातीचं भांडं असल्यामुळे ह्याला थंडावा यायचा, पाणी द धरून ठेवतं. आणि अशा हे जुन्या प्रकारचं फ्रीज तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका जुन्या रेसिपीमध्ये.